माऊलीच्या सासवडमधल्या मुक्कामाची आज दिंडी क्रमांक 5 मधली जी महापंगत जी आहे ती पार पडली. सुंदर असा गरम स्वयंपाक जे आहे ते वारकऱ्यांना एकीकडे बनवायला चालू आहे आणि माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर वारकऱ्यांनी या महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. आणि ही महापंगत पार पडल्याच्या नंतर ज्यांची ही पंगत होती ते शिरसाट कुटुंब माझ्यासोबत आहे. काय नियमित किती वर्षापासून ही पंगत असते?
सरासरी ही जे पंगत आहे ते मी 20 वर्षापासून चालवतो आपलं ते. मी परळीचा रहिवासी आहे, तेलंगणाचा सुनील बापूराव शिरसाट. गेली 20 वर्षापासून ह्या दिंडीला मी येतो आपलं ते माऊलीचं दर्शन घेतो आणि अन्नदान जे आहे आपल्या हाताने जे घडतं ते दरवर्षी करतो गेली 20 वर्षापासून आपलं ते.
महाराज, जे पंक्तीवाले जे आहेत त्यांच्या संपर्कामध्ये तुम्ही कसे राहता?
<clears throat> एक महिन्यापासून प्रत्येक पंक्तीवाल्याला मोबाईल क्रमांक भेट घेणे आणि दिंडीमध्ये जे काही भाविक येतील त्यांचा अंदाज सांगून त्यांना व्यवस्थित ह्या प्रकारचं मटेरियल घेऊन म्हणजे अन्न या ठिकाणी कमी पडू नये याची जबाबदारी घेऊन त्यांना पूर्ण सूचना करतो.
खरं पाहिलं तर जे काही इथं राशन लागणार आहे या पंक्तीमध्ये ते सासवडमधूनच खरेदी केलं का परळीवरून वगैरे?
हे पूर्ण जे रॅशन आहे ते महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आवश्यकते ते जेवढं आहे ते पूर्ण परळीमधून किराणा भरून दिलेला आहे.
बरं, काय भावना आहेत नेमकं ही महापंगत तुमची पार पडल्याच्या नंतर माऊलींच्या वाटेवर?
माऊलीच्या लगा म्हणजे आनंद वाटतो याच्यामध्ये. ज्यावेळेस मी 20 वर्षापूर्वी पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस जो आनंद भेटला तोच आनंद आज भेटतो.
कंटिन्यू मध्ये तोच आनंद मिळतो.
कंटिन्यूमध्ये आपलं.
कुटुंबामध्ये कशी चर्चा असते या पंक्तीची?
याची खूप तयारी असते. पहिले एक महिन्यापासून आमचं डिसायडेड असतं की आता आपल्याला किराणा भरायचं आहे, ही ही तारीख आहे. जे नातेवाईक वगैरे असतात त्यांना आम्ही आमंत्रण देतो की ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी नक्की या, कारण की इथे येऊन जो अनुभव आहे ना, जे अनुभवायला भेटतं, सगळ्यांशी बोलावं वाटतं, वारकऱ्यांचा आनंद दिसतो आणि ह्यांची सेवा करून खूप चांगलं वाटतं, मनापासून खूप छान वाटतं. म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतो की आम्ही दरवर्षी यावेळी इथे उपस्थित राहावं.
काय स्वतः तुम्ही वारकऱ्यांना जेवण वगैरे वाढलंय, काय भावना आहेत आणि काय प्रतिक्रिया आहे सगळं पाहता?
मनापासून खूप चांगलं वाटतं असं स्वच्छ मनातून काही केलं त्यांच्यासाठी तर मस्त.
धन्यवाद. खरं पाहिलं तर हे कुटुंब जे आहे ते किती प्रसन्न झालंय वारकऱ्यांना या महाप्रसादाचा आस्वाद दिल्याच्या नंतर, हे आपण पाहतोच आहोत. मात्र आणखीन काही माऊलीच्या या पंढरीच्या वाटेवर नवीन अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.